नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत विणून झालेलं आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या घालायच्या आहेत, दोन आणि तीन, हे पलटी मारून घ्यायचं. आणि हा जो साखळ्यांचा गॅप आहे त्या साखळ्यांच्या पूर्ण गॅपमध्ये दहा खांब घालायचे आहे, विणायचे आहेत. तीन साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त नऊ खांब. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सॉरी, एक एक्स्ट्रा झाली. ओके, आता पुढचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये तीन खांब, एक दोन आणि तीन. प्रत्येक जो गॅप आहे त्या गॅपमध्ये आपल्याला तीन तीन खांब विणत जायचं आहे. कुठपर्यंत, इथपर्यंत. म्हणजे एक दोन तीन चार, पुढचे जे चार बॉक्स आहेत, तीन खांब विणलेला हा जो एक, एक बॉक्स आहे, त्या व्यतिरिक्त पुढचे जे चार बॉक्स आहेत त्या चार चार बॉक्सपर्यंत आपण तीन तीन खांब विणत जाऊया. इथे हा राऊंड तयार झालेला दिसतो आहे. ठीक आहे, आपण एक दोन तीन चार चार ह्याच्यात तीन तीन खांब विणून घेतलेले आहेत. आता पुढचे जे तीन बॉक्स आहेत त्या तिन्ही बॉक्समध्ये पुन्हा आपल्याला तीन तीन खांब विणायचे आहेत. या दोन साखळ्यांचा जो गॅप आहे त्या दोन साखळ्यांच्या गॅपमध्ये तीन तीन खांब विणायचे आहेत या तीन बॉक्समध्ये. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, पाच साखळ्या घ्यायच्या आहेत. एक दोन तीन चार आणि पाच. पहिले दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुकाखांब, एक दोन तीन चार पाच. पुन्हा दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुकाखांब, पुन्हा एक दोन तीन चार पाच मुकाखांब, एक दोन तीन चार पाच. दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुकाखांब.
आता आपल्याला काय करायचं आहे, या प्रत्येक साखळीत मुका खांब घालायचा आहे. आणि ह्या खांबावर आपल्याला पुन्हा एकदा मुका खांब घालून, सॉरी, आता इथे आपल्याला खांबावर खांब घालायचा आहे. पुन्हा पुढच्या खांबावर खांब. आता प्रत्येक जे खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर खांब विणायचे आहेत. आता दोन खांबावर हे दोन साखळ्या सोडायच्या, पुढच्या दोन साखळ्यांवर मुका खांब घालायचा. अजून एक, असे टोटल तीन मुके खांब आपण विणून घेतले. पुन्हा नऊ साखळ्या, दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, पलटी मारून घ्यायचं. पुन्हा हे जे सहा खांब आहेत त्या खांबावर खांब विणायचे. एक, या प्रत्येक खांबावर खांब विणून घेऊया आपण. आता काय करायचं आहे, पाच साखळ्या, एक दोन तीन चार पाच, या साखळ्यांच्या दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर मुका खांब. एक दोन तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर मुका खांब. पुन्हा पाच साखळ्या, दोन तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर मुका खांब. पुन्हा एक दोन तीन चार आणि पाच. आता काय करायचं आहे, पहिल्या तीन साखळ्या सोडायच्या, एक दोन तीन, चौथ्या साखळीवर खांब.
पाचव्या साखळीवर खांब, दोन झाले खांब. आता सलग आठ खांब आता आपल्याला विणायचे आहेत, खांबावर खांब विणायचे आहेत. एक, दोन, हे आठ आणि खा साखळ्यांवर घातलेले दोन असे टोटल दहा खांब आपल्याला विणायचे आहेत. हे दोन, तीन झाले पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन साखळ्या, एक खांब सोडून पुढच्या खांबावर खांब. हे आता शेवटपर्यंत करायचं. दोन साखळ्या, एक खांब सोडून खांबावर खांब, दोन साखळ्या, एक खांब सोडून खांबावर खांब. हे असं शेवटपर्यंत आपल्याला विणत जायचं आहे. एक साखळी हे पलटी मारून घ्यायचं, दोन मुके खांब, एक, दोन गॅपमध्ये. हां, पुन्हा तीन साखळ्या, पुढचा जो गॅप आहे सॉरी तिथे पुन्हा मुके खांब, एक आणि दोन, पुन्हा तीन साखळ्या, पुन्हा पुढचा जो गॅप आहे तिथे दोन मुके खांब, पुन्हा तीन साखळ्या, पुढचा जो गॅप आहे तिथे दोन मुके खांब. हे आपल्याला कुठपर्यंत विणायचं आहे, या बॉक्सपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने या बॉक्सपर्यंत आपण विणून घेऊया. तीन साखळ्या, दोन मुके खांब, तीन साखळ्या, दोन मुके खांब. हे इथपर्यंत झाल्यानंतर आता पुढच्या प्रत्येक खांबावर खांब विणायचे.
ओके, आता पुन्हा इथपर्यंत आपलं विणून झालं. आता पुढे पुढच्या दोन साखळ्यांमध्ये खांब, पुन्हा पाच साखळ्या, तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, एक दोन तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा एक दोन तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुढच्या दोन साखळ्यांमध्ये मुका खांब, पुन्हा प्रत्येक खांबावर खांब, पुढच्या सहा खांबावर खांब विणायचे आहेत. एक दोन तीन चार पाच आणि सहा. पुन्हा दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर सॉरी मुका खांब, पुढचे जे तीन साखळ्या आहेत त्यावर तिन्ही साखळ्यांवर मुके खांब विणायचे आहेत. पुन्हा एक दोन तीन चार पाच सात आठ आणि नऊ, पलटी मारायचं. पुन्हा पुढचे जे सहा खांब आहेत त्या सहा खांबावर पुन्हा खांब विणायचे आहेत. एक दोन तीन चार आणि सहा. ठीक आहे. पुन्हा एक दोन तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, एक दोन तीन चार पाच, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, एक दोन तीन चार पाच, पुन्हा तीन साखळ्या सोडून चौथ्या साखळीत खांब, पुन्हा प्रत्येक खांबावर खांब. इथे किती खांब विणलेले आहेत आपण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. दहा खांब इथे विणायचे. दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. दुसऱ्या पानाला सुरुवात. पाच साकळ्या. एक दोन तीन चार पाच. पुढच्या साखळीवर मुकाखांब, एक साखळी पलटी मारायचं, तिथेच एक मुकाखांब, पुन्हा तीन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीवर मुकाखांब, पुन्हा पाच साखळ्या, तीन चार पाच आणि खांबावर खांब. पहिले दोन खांब सोडून खांबावर खांब, सेम असं. दोन खांब सोडलेत आणि परत हे खांबावर खांब घातलेले आहेत. या राऊंड इथून असा पुन्हा सेम. म्हणजे आता ही जी लाईन आपण आधी विणलेली आहे ती पहिली लाईन झाली, आता ही दुसरी. असं आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ लाईनी विणायच्या आहेत. नवी लाईन आपल्याला पुन्हा दुसऱ्या पानाची सुरुवात करून देते. ठीक आहे, कंटिन्यू असंच विणत जायचं आहे.
ओके, डिझाईन पूर्ण झाल्यानंतर छान दिसते. व्हिडिओ डिझाईनचे फक्त मी पॅटर्न दाखवते, मी याआधीही सांगितलेलं आहे. ही जराशी किचकट आहे डिझाईन, जरा शांतपणे केलं की व्यवस्थित होणार. काही अड अडचण असेल तर प्लीज मला विचारा, मी पुन्हा व्हिडिओ करायला तयार आहे. साध्या सोप्या भाषेत जेवढं मला जमलं तेवढ्या साध्या भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ डाउनलोड होताना जरासा प्रॉब्लेम होते, त्यामुळे वीस दिवसाचा मध्ये गॅप झालेला आहे. मी रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, पण व्हिडिओ डाउनलोड होत नाही, तर रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ डाउनलोड होत नाही आणि तो चॅनलवर येत नाही आहे. त्यामुळे प्लीज असं समजू नका की मी व्हिडिओ टाकायचे बंद केलेले आहेत. ओके, तुमचे काही कमेंट्स असतील तर प्लीज सांगा. तुम्हाला कोणती डिझाईन आवडत असेल आणि जी ज्याची भाषा तुम्हाला कळत नसेल किंवा त्याचा मूळ घालायचा समजत नसेल तर प्लीज मला सांगा, मी तुम्हाला नक्की मदत करेन, जमेल तेवढी मदत करेन आणि तुम्हाला तुमच्या आवडीची डिझाईन विणायला मदत करेन. ओके, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नीट रहा, काळजी घ्या. बाय.